नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर एकोणतीस फेब्रुवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर एकोणतीस फेब्रुवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एकोणतीस फेब्रुवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कापसाचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर एकोणतीस फेब्रुवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचा बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावाची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावाची स्थिती ही आपल्याला सहा हजार सहाशे ते सात हजार दोनशेच्या दरम्यान या ठिकाणी दिसत आहे.
आणि देशामध्ये दिवसाला जी कापसाची आवक होत आहे ही आवक आहे पावणे दोन लाख गाठी ते दोन लाख गाठीच्या दरम्यान. आजही देशांतर्गत बाजारामध्ये जी कापसाची आवक होत आहे ही आवक सरासरीपेक्षा अधिक आहे. आणि एकोणतीस फेब्रुवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के कापसाची आवक ही कमी होणार आहे. कमी होणारी कापसाची आवक आणि वाढणारी मागणी आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजी या असणाऱ्या अनुकूल घडामोडींमुळे आपल्याला एकोणतीस फेब्रुवारी पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव सुधारण्याची शक्यता दिसत आहे. या सुधारणेमध्ये कापसाचा बाजारभाव आपल्याला दोनशे ते तीनशेची तेजी दाखवून कापसाची बाजारभाव पातळी सहा हजार आठशे ते सात हजार चारशेच्या दरम्यान पोहोचण्याची शक्यता आहे. जर पंधरा तारखेनंतर कापसाचे बाजारभाव सुधारले तर आपण पंधरा तारखेपासून एकोणतीस फेब्रुवारीच्या दरम्यान अनुकूल परिस्थितीमध्ये जर टप्प्याटप्प्यानं कापसाची विक्री करत गेले तर आपल्याला होणार या ठिकाणी शंभर टक्के फायदा. लक्षात घ्या मित्रांनो की भविष्यामध्ये आता कापसाचे बाजारभाव वाढण्याची शक्यता दिसत आहे. या शक्यतेमध्ये कापसाची बाजारभाव पातळी ही आपल्याला मार्च अथवा एप्रिलमध्ये नक्की आठ हजार पार जाताना दिसणार आहे. म्हणून सध्या गरजेपुरता कापूस विक्री करा आणि तुमच्याच्यानं शक्य असेल तर कापसाचा शिल्लक साठा ठेवा, पण सगळा कापूस मागे ठेवू नका, कारण पुन्हा पावसाळा आला की कापसाचा साठा करणं कठीण जाते आणि हे व्यापाऱ्यांना माहिती आहे आणि पुन्हा कापसाचा बाजारभाव जूनपासून घसरायला लागतो. म्हणून सावधगिरीनं पावले उचला. प्रत्येक तेजीमध्ये जर टप्प्याटप्प्यानं कापसाची विक्री करत गेला तर आपला होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता काय राहणार कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.